फिरत असताना ट्रॅफिक पोलीस मोबाईलद्वारे फोटो काढून कारवाई करत असतानाचा आपण पाहतो. मात्र वाहतूक पोलिसांना मोबाईलद्वारे हे फोटो काढण्याची परवानगी वरिष्ठ कार्यालयाकडून नसल्याचं माहिती अधिकारात समोर आलंय. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती माहिती अधिकाराचे मिळालेले उत्तर असलेले एक पत्र व्हायरल होते. या पत्राची पोलीस अधिकाऱ्यांसोबत आणि मार्फत खातेजमा केली असता त्यांनी या गोष्टीला दुजारा दिलाय. नागपूर येथे राहणारे तिलक खंगार यांनी दहा जुलै रोजी दाखल केलेल्या माहिती अधिकारानुसार त्यांना वीस जुलै रोजी ही माहिती देण्यात आली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे मोबाईल फोनद्वारे फोटो काढण्यास वाहतूक पोलिसांना वरिष्ठ कार्यालयाने मान्यता दिली आहे का, असा प्रश्न त्यांनी या माहिती अधिकारामध्ये विचारला होता. यावेळी नागपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे मोबाईल फोनद्वारे फोटो काढण्यास वरिष्ठ कार्यालयाची मान्यता नसल्याचं या पत्राद्वारे समोर आलंय. त्यामुळे आता वाहतूक पोलिसांना आपल्या मोबाईल फोनद्वारे फोटो काढण्याचा अधिकार नसल्याची माहिती या पत्राद्वारे सोशल मीडियावरती जोरदारपणे व्हायरल होते. हे पत्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवून त्याची खातरजमा केली असता त्यांनी असा नियम अस्तित्वात असल्याचं देखील सांगितलंय.